नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर ambejogaikar आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आपल्या समोर येण्याचं कारण हे आहे की आम्ही मागील चार पाच दिवसापासून हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये चाललेल्या लोकसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये सर्वे घेत आहोत आणि माहिती जाणून घेत आहोत की हिंगोली मतदारसंघामध्ये कोणता पक्ष कशा पद्धतीने आपली प्रचार यंत्रणा राबवत आहे. ज्यावेळेस आमच्या निदर्शनात आलं की महायुती महायुतीतर्फे हिंगोली लोकसभा मतदारसंघात सध्या प्रचाराची गती वाढलेली दिसत आहे. त्याचं कारण आहे की भारतीय जनता पक्षाने जी पक्षबांधणी केली आहे आणि त्या पक्षबांधणीच्या माध्यमातून ते बूथ आणि खाली बूथ प्रमुखाच्या खाली सुद्धा त्यांनी जे काही तेच कार्यकर्ते निर्माण केलेले आहेत त्यांच्यापर्यंत ह्यांची यंत्रणा पोहोचलेली आहे. इतकंच नाही तर पक्ष बांधणी केल्यानंतर त्यांना जी रसद पोहोचायला पाहिजे, मग ते आर्थिक असेल, प्रचाराची सामग्री असेल, इतर साहित्य असतील, ते पूर्णच्या पूर्ण आतापर्यंत त्यांच्या कार्यकर्त्यापासून पोहोचलेले आहेत आणि त्यांनी सध्या प्रचारामध्ये आघाडी घेतलेली दिसत आहे. कारण भारतीय जनता पक्षाची जी पक्ष बांधणी आहे ती पक्ष बांधणी इतकी मजबूत आहे की इतर कुठल्याही पक्षाची पक्ष बांधणी सध्या मजबूत नाही. आता हिंगोली लोकसभा मतदारसंघातून महाआघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर उभे आहेत आणि त्यांनी प्रचाराचा नारळ फोडला, कार्यालय केलेले आहेत, परंतु आणखी तरी त्यांना प्रचारासाठी कसा प्रचार करायला पाहिजे आणि आपण मतदारापर्यंत कसं लवकरात लवकर पोहोचता येईल याच्या आणखी म्हणावी तशी सुरुवात झालेली मला दिसत नाही. परंतु महायुती चे जे उमेदवार आहेत बाबुराव पाटील कवळीकर यांची प्रचार यंत्रणा मात्र एक त्यांचा जवळपास पूर्ण खेड्यामध्ये हिंगोली मतदारसंघामध्ये जवळपास त्यांचा एक राऊंड पूर्ण झालेला दिसत आहे. इतकंच नाही तर काल मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची एक प्रचार सभा काल हदगावमध्ये झाली आणि हदगावच्या प्रचार सभेमध्ये त्यांनी अप्रत्यक्ष महायुतीतील आमदारांना एक अप्रत्यक्ष तंबीत दिली की हिंगोली असेल, कळमनुरी असेल, वसमत असेल, किनवट असेल, ह्या भागातील आमदारांनी जितकी जास्तीत जास्त लीड बाबुराव पाटील कवळीकरला मिळवून दिली तर त्यामध्ये त्यांचा फायदा आहे. कारण लागलीच लोकसभेच्या नंतर लोक विधानसभेची निवडणूक लागणार आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या उमेदवाराला किती लीड त्यांनी आपल्या मतदारसंघातून मिळवून दिली त्याचाच हिशोब लागणार आहे आणि त्याच्याच माध्यमातून त्यांना उमेदवारी मिळणार आहे. आणि ह्यासाठी त्यांना जास्तीत जास्त प्रयत्न करावा लागणार आहे बाबुराव पाटील कवळीकर यांना लीड मिळवून देण्यासाठी. आणि नागेश पाटील आष्टीकरांच्या समोर बाबुराव कदम जरी नौके सामान्य उमेदवार वाटत असले तरी त्यांच्या मागे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा हात असल्याने आणि हिंगोली मतदारसंघात चारचे पाच आमदार आज त्यांच्या प्रचाराला लागले असल्यामुळे निश्चितच त्यांचं पारडं, प्रचाराचे यंत्रणेचं पारडं सध्या तरी जड होत चाललेलं दिसत आहे. आणि त्या मानाने मग वंचित बहुजन आघाडी असेल, महायुती असेल, यांना मात्र आणखी प्रचाराचा सूर गवसलाच नाही अशी एकूण परिस्थिती आहे. नागेश पाटील आष्टीकरच्या मागं श्रीमंत मराठा समाज, त्यांचे पाहुणे रावळे, प्रतिष्ठित व्यक्तींचा मोठा संच दिसत आहे. त्या मानाने बाबुराव पाटील कवळीकरच्या मागे सर्वसामान्य जनता दिसत असल्याचे चित्र आम्हाला काल दिसून पडले. आणि आला बाबूराव आला बाबूराव अशा पद्धतीच्या घोषणा ठिकठिकाणी ऐकायला मिळाल्या. इतकंच नाही तर मुख्यमंत्र्याचं भाषण सुरू असताना सुद्धा लोकांनी अनेक अशा घोषणा दिल्या. त्याचबरोबर सिनेस्टार गोविंदा असतील, त्यांचा सुद्धा धडक कार्यक्रम सध्या हिंगोली मतदारसंघामध्ये धूमधडाक्यामध्ये सुरू आहे आणि त्यांची सुद्धा एक रॅली काल हदगावमध्ये झाली, उमरखेडमध्ये झाली, त्याचबरोबर किनवट भागामध्ये सुद्धा झालेली आहे. परंतु महाविकास आघाडीला आणखी सुरुवात म्हणावी तशी करता आलेली नाही. त्यांनी लवकरात लवकर आपली प्रचार यंत्रणा अद्ययावत केली पाहिजे, तरच त्यांना या निवडणुकीमध्ये यशापर्यंत जाता येईल. इतकंच नाही तर सध्या शिवसेना शिंदे गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट ह्या दोन्हीही नेत्याच्या तोंडून छत्रपती शिवाजी महाराज की जय, त्याचबरोबर बाळासाहेब ठाकरे की जयच्या घोषणा ऐकायला मिळतात. म्हणून शिवसेना हे चिन्ह जे आहे धनुष्यबाण, हे अनेक वर्षापासून मतदाराच्या मनावर कोरलं गेलेलं आहे. परंतु महाविकास आघाडीतर्फे उभे असलेले नागेश पाटील आष्टीकर यांचं चिन्ह उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार असल्याने त्यांना नवीन निशाणी मशाल मिळालेली आहे आणि ही मशाल निशाणी अद्यापर्यंत नागरिकापर्यंत पोहोचलेली नाही. नागेश पाटील आष्टीकर यांच्या मागे मुस्लिम समाज, बौद्ध समाज आणि मराठा समाज यांचं गट्टा मतदान जरी दिसत असलं तरी निशाणी पोहोचण्यामध्ये आणि ती निशाणी मशाल अद्यापर्यंत अनेक मतदारांना माहीत नाही, त्यासाठी त्यांनी प्रयत्न केला पाहिजे. परंतु या ठिकाणी मान्यच करावं लागेल की प्रचारामध्ये सध्या महायुती म्हणजे बाबुराव कवळेकर यांच्या गटाने सध्या तरी आघाडी केलेली आहे. आता आम्ही काही दिवसामध्ये कोण निवडून येणार, ह्या जनमानसाच्या प्रतिक्रिया काय आहेत हे आम्ही जाणून घेणार आहोत. परंतु तत्पूर्वी आजही महागाई, गरिबी, बेरोजगारी यावर कुणीही बोलत नाही. बोललं तरी त्यांचा आवाज मतदारापर्यंत जात नाही. मतदारांच्या खऱ्या व्यथा आहेत महागाई, गरिबी आणि बेरोजगारी. आणि हे मुद्दे इतके प्रभाव असताना सुद्धा विकास विकासाच्या नावानं मात्र सगळे बोलत आहे, मात्र विकास मात्र सर्वसामान्य नागरिकांना दिसून पडत नाही. त्यामुळे मतदार राजा कोणाच्या पाठीशी उभे राहील ते आत्ता तरी सांगणं मुश्किल असलं तरी प्रचार यंत्रणा मात्र अनेकांच्या कमजोर दिसत आहेत. आणि आगामी काळामध्ये महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, यांच्या प्रचार यंत्रणा मोठ्या प्रमाणात आणखी दिसतील असे दिसत असले तरी सध्या तरी महायुतीच्या उमेदवाराने आणि त्यांच्या प्रचार टीमने सध्या तरी प्रचाराच्या आघाडी घेतली म्हणायला हरकत नाही. पुन्हा आपण सर्वे करणार आहोत मतदारसंघाचा आणि नवनवीन गोष्टी आपण तुम्हाला सांगणार आहोत. तर तोपर्यंत नमस्कार.